युवकांना, बालकांना अशा पद्धतीचं खडतर प्रवासाचं, आपण त्याला परिक्रमा म्हटलं तरी चालतं, प्रशिक्षण दिलं जातं. स्वरूप वर्धिनीच्या माध्यमातून आयोजित केलेल्या शिबिरामध्ये मुलांना पोहणं असेल, अंधार आहे आणि नदी पार करायची आहे तर कसं चालावं, ग्रुप वर्क, टीम वर्क या माध्यमातून मुलांना प्रशिक्षित केलं जातं. बालसंस्काराचा हा एक शेवटच्या परिक्रमेचा भाग आहे. नदी पार करणं, एकमेकांना मदतीला घेऊन चालणं, अप्रतिम असं प्रशिक्षण दिलं जातं. आपण खाली पाहतो, तिकडेही अशाच पद्धतीचं ग्रुप वर्क चालू आहे. सकाळच्या सत्राचा विचार केला तर धावणे, शेण जमा करणे, सारून काढणे आणि तिथे रांगोळी तयार करणे, त्यानंतर खडतर चिखल पाणी शेण आहे तिथून वाट काढत पुढे जाणे, अशा विविध अंगाने युवकांचं प्रशिक्षण केलं जातं. सामाजिक बदलामध्ये युवकांचा सहभाग हा उपक्रम स्वरूप वर्धिनी पुणे यांच्या वतीने चालतो. शहरातील विविध ठिकाणातील मुलं सहभागी आहेत. हा विचार, हा सामाजिक बदलाचा कार्यक्रम, हे आमचे विलास कुलकर्णी कर्मयोगीच म्हणायला पाहिजे यांना. दर वर्षाला किमान 1000-2000 मुलं अभ्यासिकेच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाकडे वाटचाल केली जाते. समाधान वाटतं. आज बऱ्याच वर्षानंतर खेड्यात जाण्याचं, लोकांसोबत राहण्याचं आहे, तिथं निवास, थंडी, ऊन, वारा, पाऊसच्या माध्यमातून राहण्याची एक संधी मिळाली आणि खऱ्या अर्थाने त्याचं सोनं झालं. नमस्कार. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, उत्तरदायित्व लोकविकास महाराष्ट्र लोकविकास मंच.